आता आपण सर्विंग बाउलमध्ये साखर आंबा काढून घेऊया. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण कैरीचा साखर आंबा अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा ते बघणार आहोत. कैरीचा गुळांबा कुकरमध्ये पटकन कसा करायचा याचा व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्ही लोकांनी त्याला खूप छान प्रतिसाद दिला आणि अनेकांनी मला कैरीचा साखर आंबा पण कुकरमध्ये करता येईल का मॅडम असं विचारलं असल्यामुळे आज मी तुम्हाला कैरीचा साखर आंबा कुकरमध्ये कसा करायचा ते दाखवणार आहे. अगदी थोडक्या साहित्यात होणारी कृती आहे आणि सोपी आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण आज कैरीचा साखर आंबा करतोय, त्यासाठी मी इथे कैरी घेतलेली आहे. हा कैरीचा किस साधारण अंदाजे 300 ग्रॅम आहे. तोतापुरी कैरीचा हा किस केलेला आहे. तोतापुरी कैरी आंबटपणाला थोडी कमी असते. हिरवी कैरी तुम्ही घेतली तर ती गोल जी कैरी असते ती कैरी आंबटपणाला जास्त असते. साखर इथे कैरीच्या किसाच्या दीडपट घ्यायची, म्हणजे कैरीचा किस 300 ग्रॅम तर साखर 450 ते 500 ग्रॅम एवढी घ्यायची. मी इथे 500 ग्रॅम घेतली आहे. साखर जास्त झाली म्हणून बिघडत नाही, उलट साखर हे प्रिझर्वेटिव्हचंच काम करतं. आणि जेव्हा आपण आंबट कैरी घेतो तेव्हा तर साखर दुप्पट लागते. 4 लवंगा घेतलेल्या आहेत, लवंगांचा स्वाद छान लागतो साखर आंब्याला. आणि इथे थोडंसं केशराच्या काड्या घेतलेल्या आहेत. केशर हे ऑप्शनल आहे, पण केशरामुळे साखर आंब्याला रंगही छान येतो आणि स्वादही चांगला लागतो. वेलदोड्याची पूड आहे, वेलदोड्याची पूड पण मी अर्धा टीस्पून नंतर घालणार आहे. आपल्याला हे सगळं नंतर घालायचं आहे. आत्ता आपण सुरुवातीला काय करणार आहोत तर कैरीचा किस आणि साखर एकत्र करून आपल्याला 4 तास ते झाकून ठेवायचे. कैरीचा किस करून घेतलेला आहे, तो या पातेल्यात काढूया. किस काढून घेतला आहे, त्याच्यावर ही साखर घालूया. मिक्स करायचं आहे चांगलं. कैरी आणि साखर मिक्स करून ठेवली आहे बघा. आता हे 4 तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि नंतर पुढची कृती करायची आहे. आपण 4 तास कैरीचा किस आणि साखर एकत्र करून ठेवलं होतं, त्याला बघा आता साखर विरघळली आहे त्या आणि साखरेमुळे कैरीला पण रस सुटलेला आहे. यात आपण पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. आता कुकरच्या डब्यामध्ये मी हे ओतणार आहे आणि वर झाकण लावून कुकरच्या आपल्याला 6 ते 7 शिट्ट्या करायच्या आहेत.
बघू शकता किती सुंदर रंग आहे. आता त्याच्यामध्ये आपण काढलेल्या या 4 लवंगा आहेत त्या घालूया. लवंगेचा स्वाद खूप छान वाटतो. केशर काढलं होतं आपण, त्या केशराच्या काड्या घालूया. त्याने पण आपल्या साखर आंब्याला रंग खूप छान येणार आहे आणि केशराचा एक वेगळा स्वादही लागतो. वेलदोडा पूड घालूया अर्धा टीस्पून. आता हे सगळं नीट ढवळूया आणि या डब्याला सुद्धा झाकण लावायचं, म्हणजे कुकरचं वाफेचं पाणी त्यामध्ये पडणार नाही. आता हा डबा आपण कुकरमध्ये ठेवू. कुकरमध्ये नेहमीसारखं जाळी बुडेल एवढं पाणी घातलेलं आहे. वाफेचं पाणी यात पडू नये म्हणून आपण या डब्याला सुद्धा वरती झाकण लावणार आहोत. कुकरला झाकण लावूया. शिट्टी लावलेली आहे. 6-7 शिट्ट्या आपल्याला आता करायच्या आहेत. आपण साखर आंब्याचं मिश्रण कुकरमध्ये शिजायला ठेवलं होतं. 7 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद केला. गॅस बंद केल्यावर प्रेशर उतरल्यानंतर आता आपण हा डबा बाहेर काढून घेतला आहे. डब्याला वर आपण झाकण लावलं होतं, त्यामुळे प्रेशर कुकरमधलं पाणी अजिबात आपल्या साखर आंब्यामध्ये गेलेलं नाही. आणि आत्ता हा साखर आंबा गरम आहे, त्यामुळे आपल्याला तो पातळ वाटतोय, पण तो व्यवस्थित घट्ट होणार आहे गार झाल्यानंतर. आता आपण सर्विंग बाउलमध्ये साखर आंबा काढून घेऊया. आपला आंबट गोड सुमधुर चवीचा साखर आंबा करून अगदी तयार झालाय. बघा किती सुंदर दिसतोय. केशरामुळेही रंग छान आलाय आणि लवंगेचा वास, वेलदोड्याचा वास मस्त. आणि झालाय पण किती पटकन, हो की नाही? कुकरच्या 7 शिट्ट्या झाल्या की साखर आंबा तयार. मुख्य म्हणजे काय आहे, पहिल्यांदा आपण साखर घालून मिसळून ठेवतो, ते 4 तास ठेवतो, ते बाजूला ठेवून आपण इतर कामं करू शकतो. परत साखर आंबा शिजायला लावला 7 शिट्ट्या करायला की तेव्हाही आपण आपली इतर कामं करू शकतो. हा त्यातला फायदा आहे. साखर आंबा शिजवताना त्याकडे बघत बसायला लागत नाही. त्यामुळे तुम्ही पण या पद्धतीने झटपट होणारा कुकरमधला साखर आंबा नक्की करून बघा आणि मला कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा प्रेशर कुकरमधला साखर आंब्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करायला विसरू नका. नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.